सुनील रमेश पवार मांडले यांच्या ठिकाणी 1 मिनिट 23 सेकंद 0 पॉईंट वरती या ठिकाणी गाडी बसलेली आहे. आणि गेल्या वर्षी याच मैदानाचा फायनलचा मानकरी आता धावण्यासाठी खलती केलाय. याही वर्षी फायनलला पात्र ठरणार का? लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी या ठिकाणी पार्लेकरांची. गेल्या वर्षी जी याच मैदानात एक नंबरचा मान पटकवला होता, असा साथ पळतोय हृदय संदीप पवार पार्लेकरांचा.
वरण विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत यांचं या ठिकाणी आगमन झाले, त्यांचं देखील या ठिकाणी स्वागत. त्यांनी व्यासपीठावर स्थान बनवायचं आहे. सन्माननीय गोपीनाथ जी सावंत साहेब, आपण व्यासपीठावर कृपया खुर्च्या आहेत आपल्या, आपण बसून घ्या ना.
जल्लीकट्टू मैदान गाजवलं होतं याच पार्लेकरांनी.
आपण व्यासपीठावरती उभे कशाला राहताय? खुर्च्या आहेत, बसून घ्या आपण कृपया.
चला जागा मोकळी करून द्या, रोड मोकळा करून द्या.
खुर्च्या आहेत, बसून घ्या.
प्रेक्षक वर्ग आत गेलेले या बाजूला या. चला बैलांना पळू द्या.
सन्माननीय गोपीनाथ सावंत यांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. सन्माननीय विभाग प्रमुख गोपीनाथ सावंत यांचं या ठिकाणी.
गोडशेत आणि पार्लेकर दोघांच्या गाड्या खालती गेलेल्या आहेत. बघू रेकॉर्ड करतायत का? गेल्या वर्षीचा याच मैदानाचा फायनलचा मान पटकावला होता पार्लेकरांनी. याही वर्षी या मैदानात फायनलसाठी पात्र ठरणार का?